हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा जावो हीच प्रार्थना. आज आहे रविवार आणि रविवारच्या सकाळी तुम्ही आज कोणता नाश्ता बनवला हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर आज मी केसांबद्दल अजून एक टिप शेअर करणार आहे, ती म्हणजे केसांना तेल लावताना कधीही कडकडीत गरम करून न लावता त्याला कोमट गरम करूनच केसांना त्याने मसाज करावी. खूप कडकडीत गरम करून केसांना जर तुम्ही मसाज केली तर त्याचा विपरीत परिणाम म्हणजे विरुद्ध परिणाम होऊ शकतो. अजून केसांबद्दल की मालिश करताना कोणती काळजी घ्यावी, तेल किती वेळा लावावं आठवड्यातनं, याबद्दल डिटेल माहिती हवी असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात.
या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी आलं लसणाची पेस्ट संपलेली आहे. आता ती बनवायला घेते कारण मासे बनवण्यासाठी ती लागतेच. आता या ठिकाणी जवळपास 60% लसूण पाहिजे आणि 40% आलं पाहिजे. आल्याचे साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. याची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी नक्कीच देईल. आता अशा पद्धतीने 60% लसूण आणि 40% आलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊयात आणि ही पेस्ट पटकन व्हावी आणि खूप दिवसांसाठी टिकली जावी यासाठी आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. आता मीठ टाकून आता आपण याला बऱ्यापैकी वाटून घेतलेली आहे. आता ही पेस्ट स्मूथ होण्यासाठी आणि टेक्स्चर चांगलं येण्यासाठी यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. पाण्याचा वापर केला तर पेस्ट लवकर खराब होते. तेल आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्ह आहेत, म्हणजे प्रिझर्व करण्यासाठी उपयोगी ठरतात, अजिबात ही पेस्ट खराब होत नाही. आणि हे पाहू शकता मस्त अशी आपली स्मूथ पेस्ट बनवून तयार झालेली आहे. महिना ते 2 महिने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला असा वास वगैरे काही येत नाही. फक्त काही टिप्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतात, त्यासाठी आपला व्हिडिओ नक्कीच पहा, त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल. आता मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यावर आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून घेते. त्याचबरोबर 1 ते 1.5 लिंबाचा रस देखील मी यावर टाकून घेणार आहे. आता हे सर्व मसाले पेस्ट या फिशला दोन्ही साईडनी छान मस्तपैकी कोट करून घ्यायचे, लावून घ्यायचे आहे. आता जवळपास 15 ते 20 मिनिट किंवा तुम्ही तासभर देखील हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. आता फिश मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत आणि दुसरीकडे मी फिश करीची तयारी करत आहे. आता fish curry बनवण्यासाठी एक मोठ्या साईजचा कांदा, खूप मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरलाय. त्याचबरोबर आलं, लसूण आणि छोट्या साईजचा टोमॅटो देखील घेतलेला आहे.
त्याचबरोबर कोथिंबीर आणि या ठिकाणी आपल्याला सफेद तीळ लागणार आहे. जवळपास एक मोठा चमचा सफेद तीळ हलके भाजून घेतलेले आहेत आणि 1 ते 1.5 चमचा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा हलका भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व एका ग्राइंडिंग जारमध्ये मी टाकून घेते आणि पाणी न टाकता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी लागतच नाही कारण टोमॅटो आणि कांदा कच्चा आहे, त्यामुळे अजिबात पाण्याची गरज पडत नाही. आणि छानपैकी आता आपण याची पेस्ट बनवून घेऊयात. स्मूथ अशी पेस्ट बनवून तयार झाली की आता आपण भाजी फोडणीला टाकून घेणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकेल असं रॉकेट सायन्स काही नाही किंवा मसाला खूप पहिल्यांदा भाजायचा वगैरे असं काहीच नाही. मी पहिल्यांदा मला fish curry आवडत नव्हती, पण मी जेव्हापासनं अशा पद्धतीने बनवायला लागले तेव्हापासनं fish curry मला देखील आवडायला लागली. भाकरी त्याचबरोबर भातासोबत देखील ही खूप छान अशी लागते. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतरनं यामध्ये हा मसाला फ्राय करून घेतला. आता याच्यात सुके मसाले टाकायचे आहे. आता घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं आहे त्यानुसार. त्याचबरोबर 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 मोठा चमचा चिकन मसाला. आता fish curry मसाला असेल तर तुम्ही तो वापरू शकता, पण नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही चिकन मसाला किंवा गरम मसाला वापरू शकता. मिक्स करून झालं, थोडंसं पाणी टाकून मी ही पेस्ट छान झाकण ठेवून जे आहे ती फ्राय करून घेतली, जेणेकरून त्याला छान असं तेल सुटेल. आता एकदा फ्राय करून झाली त्याच्यानंतरनं देखील पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी टाकून अजून एकदा फ्राय करून घ्यायची तेल सुटेस तोपर्यंत. आणि त्यानंतरनं आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून फ्राय करून घेतली की फिशचे जे तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने मस्त तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मी 2 वेळा पाणी टाकून छान तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला भाजून घेतला झाकण ठेवून. आणि त्यानंतर ना यामध्ये हे फिशचे जे मी 3 तुकडे ठेवलेले होते ते मी टाकून घेतलेलं आहे. आता मस्त आता हे पीस यामध्ये फ्राय करून घेतले थोडंसं. त्यानंतर ना यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गरम पाणी टाकून घेतल्याच्या नंतर ना छान हे मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर याला उकळी येऊन द्यायची आहे, कारण ह्या करीमध्ये फिश शिजण्यासाठी अजिबात टाईम लागत नाही, पण आपला मसाला आणि ग्रेव्ही देखील छान व्हायला पाहिजे, म्हणून जवळपास 5 ते 10 मिनिट मी हे साईडला एकदम मीडियम टू लो गॅसवर शिजत ठेवलेलं आहे. आता दुसरीकडे fish fry करून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी पुन्हा थोडंसं मीठ आणि मसाला घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला घेऊ शकता किंवा लाल तिखट, तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही पुन्हा मीठ आणि मसाला लावून दोन्ही साईडनी हे फिश जे आहेत ते तव्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त तेल नाही टाकायचं, कारण फिशला ऑलरेडी खूप तेल असतं, ते नंतरनं सुटले जातं, बाहेर तेल फेकलं जातं फिशमधनं, त्यामुळे जास्त तेल न वापरता दोन्ही साईड छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या. दुसरीकडे fish curry देखील रेडी झालेली आहे आणि आता यावर बारीक चिरलेली आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. fish curry रेडी झालेली आहे. मासे पाहूयात. एक साईड मस्त फ्राय झालेली आहे. मीडियम गॅसवर ठेवायची आणि दुसरी साईड देखील छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायची. आता तुम्हाला मस्त असे कुरकुरीत कडक हवे असतील तर एकदम लो फ्लेमवर तुम्ही जवळपास 15 ते 20 मिनिट एक साईड भाजून घ्यायची आणि अशा पद्धतीने ते छान मस्तपैकी दोन्ही साईडनी फ्राय होतात. आणि जर जास्त फ्राय नसतील करायची तर असे तुम्ही करू शकता. याची फिश फ्रायची डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, व्हिडिओच्या शेवटी लिंक देते, ती देखील तुम्ही चेक करू शकता. मस्त फिश देखील दोन्ही साईडने फ्राय झाले. आता ताट वाढवायला घेऊयात. मस्त fish curry, fish fry, भाकरी, कांदा आणि लिंबू. आपली फिश थाळी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही fish fry करताना थोडंसं खोबरं किसून आणि कोथिंबीर हे देखील यावर टाकून घेऊ शकता, त्याची चव देखील खूप छान अशी लागते. रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.